Good evening. अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न झाल्यानंतर संध्याकाळी नवरदेवाच्या घरी नवरा नवरीचा गृहप्रवेशाचा कार्यक्रम होता आणि माझ्या मावस भावाचंच लग्न असल्यामुळे ना मावशीच्या घरी मी पाठराखीण म्हणून दिदींसोबत आले होते. तर खूप छान तयारी केली होती बघा, छान डेकोरेशन केलं होतं सगळ्या बहिणींनी वगैरे मिळून फुलांचं नवरीच्या गृहप्रवेशासाठीचं. आणि शेजारच्या काकू वगैरे ज्या असतात ना त्यासुद्धा आवर्जून बघायला आल्या होत्या गृहप्रवेश करायला, कारण की सगळ्यांना आतुरता असते बघा सुनमुख बघण्याची आणि सोबत गृहप्रवेशाचा कार्यक्रम बघण्याची. आणि इथे बघा हा डान्स तर कुठे पण चालू होतो बहिणींचा. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांनी खूपच एन्जॉय केला होता लग्नात. दिवसभरामध्ये कंटाळले होते सगळे, पण तरी पण सगळे फ्रेश दिसत होते लग्न म्हणजे घरी आल्यानंतर सुद्धा. आणि सगळ्यांना आतुरता होती ती गृहप्रवेश बघण्याची. आणि मग घरासमोरच मंदिर आहे काळूबाईचं, तर तिथे पहिल्यांदा जोडीने दोघेजण पाया पडायला गेले आणि मग त्याच्यानंतर गृहप्रवेश करायचा होता. तर मग बाहेरच थोडंसं म्हणजे चहा पाणी सरबत वगैरे झाला आणि मग त्याच्यानंतर गृह फोटोग्राफर येणार होता म्हणून आम्ही सगळेजण थांबलो होतो. आणि मग त्याच्यानंतर मग नवरीचा गृहप्रवेश करायला सुरुवात केली होती. तर खूप छान डेकोरेशन केलं होतं फुलांचं वगैरे आणि भारी वाटत होतं मावशीचं घर, कारण की लग्ना अगोदर मी तिकडे गेले नव्हते. आमच्या घरी लग्न असल्यामुळे ना मी इकडे थांबले होते आणि मग लग्नानंतर पाठराखीण म्हणून दिदींसोबत गेले होते. तर दोन्हीकडलं लग्न मला एन्जॉय करता आलं छानपैकी. आणि मग लग्न झाल्यानंतर ना नवरदेवासोबत जेव्हा नवरी नवरदेवाच्या घरी येते ना तेव्हा ना नवरदेवाच्या घरचं वातावरण ना खूप आनंदमय असतं, कारण की त्यांच्या आज हक्काची लक्ष्मी येणार असते म्हणून. आणि म्हणजे आपल्या घराची कोणीतरी जबाबदारी उचलणारी गृहलक्ष्मी आज येणार असते म्हणून वेगळंच वातावरण असतं बघा त्या घरचं. आणि याच्या अपोजिट ना नवरीच्या घरचं वातावरण खूप वेगळं असतं. आणि मग दिदींच्या नंदांनी डान्स करून छानपैकी दिदींचं स्वागत केलं पहिल्यांदा. आणि ना छोटे छोटे जे मुली होत्या ना त्या पण इंटरेस्ट दाखवत होत्या बघा अशा कार्यक्रमामध्ये, त्या सुद्धा आवडीने प्रत्येक गोष्ट करत होत्या. आणि मग फोटोग्राफर तर आलेच होते, त्यांनी फोटोज आणि व्हिडिओज करायला सुरुवात केली होती. आणि मग म्हणजे सगळ्या शेजारच्या बायका वगैरे गृहप्रवेश बघायला आल्याच होत्या आणि मम्मी आणि बाकीच्या मावशा वगैरे सगळ्या थांबल्या होत्या नवरदेवाच्या घरी, कारण की लग्नानंतर दोन दिवस देवदर्शन आणि मग तिसऱ्या दिवशी पूजेचा कार्यक्रम होता म्हणून सगळे कार्यक्रम उरकूनच जाणार होते पाहुणे रावळे, म्हणून सगळेच मुक्कामी राहिले होते त्या दिवशी. आणि मग नंतर दिदींचा गृहप्रवेश करायला सुरुवात केली. आणि मग दिदींना पाटावरती उभं केलं, दिदींच्या जाऊबाईंनी दिदींचे पाय धुवून हळदी कुंकू लावलं आणि दोघांचं मिळून औक्षण केलं. आणि त्यांना छान वाटणार असतं, कारण की त्यांच्या घरची लक्ष्मी येणार असते म्हणून थाटामाटात स्वागत करण्याची आतुरता लागलेली असते घरच्यांना. आणि मग त्याच्यानंतर ज्या फुलांच्या पायघड्या टाकल्या होत्या त्याच्यावरून नवरा नवरीच्या घरामध्ये एंट्री होणार होती. तर आपल्या पूर्वीपासून जी चालत आलेली प्रथा म्हणजे नवरी जेव्हा घरामध्ये माप ओलांडण्यासाठी येते तेव्हा सगळ्या नंदा मिळून नवरीचं म्हणजे दरवाजा अडवतात दोघांसाठी आणि ज्या मागण्या असतात ना त्या मागत असतात आणि त्या नवरीने नवरा नवरीने म्हणजे पूर्ण करायच्या असतात, अशी काही प्रथा आहे. आणि मग त्याच्यानंतर दोघांची एंट्री झाली फुलांच्या पायघड्यावरून एंट्री झाली तर पुढे दिदींनी जाऊन म्हणजे ज्या नंदा आहेत त्यांनी पुढं दरवाजा अडवला आहे. आणि तुम्ही नक्कीच म्हणजे खूप मजा येणार आहे पुढे, तुम्ही नक्कीच हा व्लॉग कंटिन्यू करा, खूप बघण्यासारखा आहे. आणि मग पुढे गेल्यानंतर दिदींच्या नंदांनी दिदींचा दरवाजा अडवला.
आधी नवरी.
पूर्ण वरती करा बाप्पा त्याला.
उखाणा आहे का? मोठा लांबलचक घ्यायचा.
नाही.
दिवसभराचे सगळे राहिलेले आज.
इंद्रधनुष्यामध्ये कलर असतात सात, इंद्रधनुष्यामध्ये कलर असतात सात. राहुल रावांचं नाव घेते, येऊ द्या ना घरात.
अरे वा, तुझं काय म्हणणं आहे?
येऊ द्या आता घरात काय?
नाही नाही, इथं नाही चिटिंग चालणार.
टुक टुक. नाही नाही, त्याचं हे बटन येतोय ना?
भाजी भाजी बिजी चालणार नाही.
भाजी बिजी काय नको.
तांबडा रस्सा, तांबडा पिवळा रस्सा पाहिजे असं काय. भाजी बिजी. मी तिच्या खाऊन कंटाळा आलाय आता.
नाशिकची द्राक्ष, नागपूरची संत्री, अंकिता होणार गृहमंत्री.
दोन पोस्ट काढल्या तुम्ही. मी इथं इथं आणि मला अडवायचंय आता. नाही, आधी घ्या नाव. काय नाव?
ए,
हे खाली बाहेर बघा.
मनीष त्याचं नाव आहे आता.
ते बटन वर धर.
माईक द्या की, तू पण घ्यायचं ना.
मंगळसदन ज्यांना ज्यांना आहेत त्यांनी नाव घ्यायचं.
झालं गेलं गेलं.
गोंग
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाहते.
नका, नका.
सगळ्यांचा मान राखून. झालं. आता घ्यायला आता.
ए दीदीला दीदीला घ्यायला, ए दीदीला घ्यायला, दीदीला दीदीला.
मंगळसूत्राच्या वाट्या म्हणजे सासर माहेरची खून, अनिकेत रावांचं नाव घेते रासकरांची सून.
बरोबर आहे.
आधीच आहे, आधीच आहे.
येऊ द्या घरात. माईक द्या, माईक द्या. बोला. नणंदबाई येऊ द्या घरात. काय अजून असतं?
नऊ वाजले झोपा.
नाही. झाली तर दिली असं.
ए, परत घंटा बंद कर.
झाली.
झाली तर दिली. हा चला, होईल तेव्हा दिली.
बघू तो.
बघू तेव्हा. जाऊ द्या घरात.
हा, एकच सेकंद. या साईडला तुम्ही थोडा थोडं थोडं.
दर्दी.
हा, बस बस, ओके ओके, समोर समोर. हा, सांगा त्यांना. पाणी पाणी हा. चला चला चला.
दोघांनी उखाणे घेतल्यानंतर मग दिदींना धान्यांनी भरलेलं मापटं ओलांडायला लावलं, कारण की याचा मागचा उद्देश असा असतो की आपल्या जे घरामध्ये जी लक्ष्मी येते ना ती धनधान्य आणि सुखसमाधान घे घेऊन यावं यासाठीची ही म्हणजे चालत आलेली प्रथा आहे. आणि त्याच्यानंतर मग जे कुंकवाचं पाणी ठेवलं होतं एका ताटामध्ये करून, त्याच्यामध्ये नवरीने दोन पाय ठेवायचे असतात आणि ते पाय आपल्या घरातल्या फरशीवरती उमटवायचे असतात. आणि घरामध्ये चार पाच भांडी ठेवली जातात पुढे, ते तिने पायाने दा लाथाळायचे असतात, कारण की ते शुभ मानलं जातं. घरामध्ये लक्ष्मी आल्याचा तो म्हणजे आवाज असतो असं म्हटलं जातं. आणि मग त्याच्यानंतर मग दोघेजण मिळून घरातल्या जे मेन देव आहेत त्याच्या पाया पडले, कारण की याच्यानंतर लगेचच दुसरा कार्यक्रम चालू झाला होणार होता, कारण की सुनमुख असो किंवा भाषण वगैरे सोडायचे असतात ते कार्यक्रम चालू होणार होते. तर शेजारच्या बायकासुद्धा आतुरतेने हा कार्यक्रम बघण्यासाठी आल्या होत्या आणि छोट्या छोट्या मुलीसुद्धा बघा ना आतुरतेने किती कार्यक्रम बघण्यासाठी एकत्र जमा होतात. आणि मग लगेचच दोघांना हॉलमध्ये बसवलं आणि मग सुनमुखाचा कार्यक्रम चालू झाला.
सेल्फी काढायची काय?
कशाचा? काय बघती?
हे ॲडव्हान्स.
काय बघती? तेवढंच म्हणायचं.
गार साईड. सांगा नाही कोणी काय म्हणायचं नाही.
काय म्हणू? मांडीवर घ्यायचं असतं मग म्हणायचं असतं. दोघांनी
मावशी गळ्यात घाल ना, ते गळ्यात घाल. तो का?
फोटो काढ, फोटो फोटो फोटो. मेटल डिटेक्टर आणला. मेटल डिटेक्टर नाही सुपारी ह्याच्यात. अरे नाही सुपारी ह्याच्यात फसवलं. सापडली सापडली सापडली.
हा आवाज येतोय.
थांब, थांब. डोळा दाखव.
कमी पाणी जास्त पाहिजे तुम्ही.
तर दोन वेळा स्टार्ट म्हणजे कधी करायचं सुरुवात? तीन चार झाले. हे ह्याच्यात होतायच्या का?
आणि मग बराच वेळ सुनमुखाचा कार्यक्रम चालू होता. म्हणजे दिदींच्या सासूबाईंचं सुनमुख झालं की लगेच बाकीच्या मावश्या, मम्मी वगैरे यांचंसुद्धा सुनमुख झालं. आणि मग त्याच्यानंतर ज्या दिदींच्या चुलत सासूबाई आहेत शेजारच्या वगैरे त्यांनीसुद्धा दिदींना सुनमुख म्हणून काही गिफ्ट्स दिले होते. आणि मग त्याच्यानंतर लगेच सुपारीचा कार्यक्रम चालू झाला होता. तर मोठ्या भांड्यामध्ये ना कुंकवाचं पाणी घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सुपारी किंवा सोन्याची जी अंगठी असते ते त्याच्यामध्ये दुसरीने सोडायची असते कोणी पण, आणि ती नवरा नवरीने मिळून शोधायची असते. आणि हे कार्यक्रम बघण्याची ना तर सगळ्यांना खूपच आतुरता असते आणि खूप इंटरेस्टिंग खेळ असतो म्हणून ना सगळेजण बघा प्रेझेंट असतात या कार्यक्रमाला. आणि याच्यामध्ये ना खरी मजा असते ती छोट्या मुलांची, काही ना काही म्हणजे ते ओढतच असतात, त्यांचं तर वेगळंच काहीतरी निराळं चालू असतं. आणि मग खेळ खेळताना तर खूपच मजा येत होती. आणि मग याच्यानंतर लगेच बाशिंग सोडण्याचं वगैरे म्हणजे जे हळकून सहित हातामध्ये जो दोरा बांधला जातो नवरा नवरीच्या तो सुद्धा सोडतात. आणि मग त्याच्यानंतर मग बाशिंग वगैरे सोडला. आणि कारण की हा कार्यक्रम आहे ना आजच उरकून घेतला, कारण की दुसऱ्या दिवशी दोन दिवसामध्ये म्हणजे उद्यापासूनच देवदर्शन करायचे होते आणि भरपूर देव होते ना, त्यामुळे ना सुपारीचा कार्यक्रमसुद्धा संध्याकाळीच आवरून घेतला होता.
स्क्रूड्रायव्हर आणा.
दीदी जोरात, दीदी आपला ब्रँड दाखवून द्या दीदी.
टाकायला लावायची ते. जेवला नाही ना का?
सापडली सापडली आता.
सोडू नको, सोडू नको, सोडू नको.
अरे काढ की आता काय.
दोन वेळा लूज होते, अंगठीला एक वेळा.
Round three.
गरज ऐकायला लागेल रोज.
लागली मित्रांनो.
हा, परत परत तिसऱ्यांदा.
दीदी दीदी नेल आर्टचा काहीतरी उपयोग करा.
एक दोन.
त्यासाठीच हार मानली आम्ही. नवीन
असं धरायला पाहिजे खरं. चुकीचं आहे, तुम्ही असं धरायला लावताय ते कधी सुटेल का हा?
तशीच आहे ती, तस चुकीच नाही.
असं असं धरायचं असतं असं.
आली आली निघत आली निघत आली.
मुलांनी मुलांनी धरायचं असतं ते.
होय. चिमटा घेईन मी सोडून.
तो अशी धरायची आणि दीदीने दोन हाताने सोडायची.
ए चिटी.
ए, चिडू नको बाबा, हाय चिमटा धरायची.
ती अशी धरायची अशी.
हा, तू अशी धर.
दादा बघा, दादा दोन बोटाची शक्ती दाखवायची तुला फक्त.
ए, पण नाही.
दादा दोन बोटाची शक्ती बघ, काय पावर आहे तुझ्या दोन बोटात बघू.
स्टार्ट.
हे नाही की खालीच आहे.
शेवटचा राऊंड कोण जिंकतो?
टोचवतंय.
आहा आई. झालं.
नको नाटक करू.
सोड, सोड, चल. असं तर आवाज सोड.
तू नाही कशी सोड तुझं.
सोडत नाही, मी बाजूला काढतोय, मी कशाला सोडतोय?
संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप सौ- अ, समाधानाचा. राहुल रावांचं नाव घेते, मागल आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.
अरे वा, छान.
आणि ह्यांनी कवा घ्यायचं?
ते कॅन्सल सोडताना.
ए पडल
हे काय करायचं सोडून?
मयूर तांदळावर घसरून की चांगलं नाव विसरलं.
तो खायचं तर काहीतरी चाललंय त्याचं तिसरं.
ती आहे पुढचं पुढचं
नेक्स्ट प्रोसिजर, नेक्स्ट प्रोसिजर. हा
हो मावशी.
हा राहू दे ते.
मग काय सोडा की.
मावशी, हो सक मावशी, ती विशाल राहिली हळदीच्या दिलं.
उभं राहून सोडा ना, येते का?
मंडवल्या.
बराच वेळ हा कार्यक्रम चालू होता आणि मग नंतर सुपारीचा कार्यक्रम चालू झाला. म्हणजे नवरीने दोन्ही हातामध्ये सुपारी धरायची असते आणि नवरदेवाने ती एका हाताने सोडायची असते. असं तीन वेळा करतात आणि त्याच्यानंतर लगेच नवरदेवाने ती सुपारी दोनच बोटामध्ये पकडायची असते आणि नवरीने ते दोन्ही हाता दोन्ही हाताने सोडायची असते. अशी पहिलीच पहिल्यापासूनच चालत आलेली प्रथा आहे बघा. आणि गृहप्रवेश झाल्यानंतर ते बाशिंग सोडण्यापर्यंत बराच वेळ हा कार्यक्रम चालू झाला होता. आणि मग दोघांनी उखाणे घेतले आणि एकमेकांचे बाशिंग सोडले आणि उजव्या हातामध्ये ना नवरा नवरीच्या जे हळकुंड आणि दोरा बांधला जातो ना तो नवरदेवाने दोघांचा घ्यायचा असतो एकत्र करून नवरदेवाने उजव्या पायावरती वळायचा असतो आणि म्हणायचं असतं की काकणं बाशिंगाचं सोडतो मी दावं आणि मी जिथे जावं तिथे अंकितानं यावं असं म्हणायचं असतं. आणि मग तो कार्यक्रम झाला आणि मग लगेचच
तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं वळ जावं, मी जिकडं जावं तिकडं अंकिताने यावं बघ.
फक्त बदली व्हावं.
मग ते आता बांधा गावताचा काय बारा चला माझ्या बापा दारा म्हण की तो.
अरे देवा.
मग ऐकते म्हणून.
आणि काढा म्हशीच्या धारा.
हे त्यातली अंगठी घेतली का पुढे?
झाले ना आता काय राहिले?
नाही, झालं.
आता फ्रेश होऊ दे.
झाले ना आता?
ती ही काय ठेवून द्यायचं ना.
हळदीची साखरपुड्याची कशाची पण चालते.
आपण तीन दिवस लग्नाचीच घालायची.
नाही नाही, इथे घालते.
आणि मग जे काकणं बाशिंग वगैरे असतं ना ते घरामध्येच लांब बांधलं जातं नवरा नवरीचं. आणि हा कार्यक्रम बघा ना किती इंटरेस्टिंग असतो, म्हणजे जो गृहप्रवेशापासूनचा बाशिंग सोडण्यापर्यंतचा, कारण की जे उखाणे असतात, सुपारी घेण्याचा कार्यक्रम जो असतो ना तो सगळ्यांना आवडीचा असतो बघा. आणि म्हणून शेजारच्या काकू, नातेवाईक वगैरे सगळे बघा ना या कार्यक्रमासाठी कसे एकत्र येतात आणि छान वाटतं म्हणजे या पहिल्यापासून चालत आलेल्या प्रथा बघण्यासाठी. आणि चला मग आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडल्यास नक्कीच लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूयात अशाच काही नवीन इंटरेस्टिंग गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपलं चॅनल बघा आणि आवडल्यास नक्कीच जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.